आज आपण हळदीच्या पानातले काकडीचा वापर करून panmode कसे बनवायचे ते बघणार आहोत. हा एक कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे जो बनवायला अगदी सोपा आहे आणि खूप चविष्ट लागतो. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. panmode बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला एक मोठ्या आकाराची काकडी. तर मी ही काकडी घेतले, तिचे दोन भाग करते. या अशा मोठ्या आकाराच्या काकडीला तवसं म्हटलं जातं. तर आता हे तवसं मी कट करून घेतलं आहे आणि यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला वापरायच्या नाहीत, त्या काढून टाकायच्या आहेत. तर मी हे छोटे तुकडे करून घेते आणि त्यामधल्या बियासुद्धा काढून घेते. तुम्हाला जर अशा मोठ्या आकाराची काकडी मिळाली नाही तरी नॉर्मलची काकडी असते, साध्या काकड्या, ती वापरलीत तरी चालेल. तर आता ह्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या, कारण काकडी खूप जून झालेली होती. तर त्यामधल्या बिया आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर ही काकडी आपण किसून घेणार आहोत किसणीवरती आणि तिची जी साल आहे ती वापरणार नाही आहोत. तर आता मी हे सगळी काकडी किसून घेते. काकडी किसताना जे काकडीचं पाणी सुटतं ते सुद्धा आपण वापरणार आहोत, तर ते फेकून द्यायचं नाही, ते सुद्धा आपण वापरणार आहोत. तर काकडी किसून झालेली आहे आणि यामधली मी अर्धीच काकडी वापरलेली आहे. तर बघू शकता जवळपास 1.5 वाटी इतकं किस झालेलं आहे. त्यानंतर आपण 1 वाटी बारीक चिरलेला गूळ वापरणार आहोत. तर गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथे 1 वाटी वापरलेला आहे. त्यानुसार चवीनुसार मीठ अगदी चिमूटभर वापरलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर. आता हे सगळं जे गूळ आहे ते या काकडीमध्ये विरघळवून घ्यायचे. हाताने पूर्ण व्यवस्थित असं विरघळवून घ्यायचं आणि त्यानंतर पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळदीमुळे छान कलर येतो. आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तर साधं तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर इथे सुरुवातीला 1 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ आपण वापरणार आहोत. तर सुरुवातीला आपण 1.5 वाटी इतकं पीठ घेतलं आहे आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर पीठ थोडं पातळ वाटत आहे, तर मी अर्धा वाटी पीठ अजून ॲड केलेलं आहे आणि आता बरोबर 2 वाटी पीठ आपल्याला लागलेलं आहे.
तर हे पुन्हा व्यवस्थित पीठ एकजीव करून घ्यायचं आणि बघू शकता व्यवस्थित असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. बरोबर 2 वाटी पीठ वापरले. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत हळदीची पानं. तर हळदीची पानं व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. panmode वाफवण्यासाठी आपल्याला स्टीमर किंवा चाळणीची गरज लागणार आहे. तर मी चाळणीला तेल लावून व्यवस्थित तयार करून ठेवलेले आहे. आता हे आपण panmode बनवायला घेऊया. तर एक हळदीचं पान घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आणि पाण्याचा किंवा तेलाचा हात घ्यायचा आणि असं पसरवत जायचे. बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं एकसारखं पसरवून घ्यायचं पीठ आणि नंतर मग हे असं पान दुमडून घ्यायचं. तर एक आपला पानमोडा तयार झालेला आहे आणि हे मी चाळणीमध्ये ठेवते. सारख्याच पद्धतीने मी बाकीचे पानमोडेसुद्धा तयार करून घेते. सुरुवातीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते वाफवल्यानंतर अगदी सहज निघतात. यासाठी आपल्याला थोडंसं अगदी तेल लावून घ्यायचं पानाला आणि मग पीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचं. हे panmode हळदीच्या पानामध्ये वाफवल्यामुळे खूप छान सुवास येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर हा सुद्धा पानमोडा तयार झालेला आहे. तर सारख्याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा panmode तयार करून घेते आणि मग आपण हे वाफवून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही हा सुद्धा झालेला आहे. आणि चाळणीमध्ये साधारण 7 ते 8 panmode एका वेळेला ठेवलेत आणि हे छान असे आपण 15 ते 20 मिनटं मध्यम गॅसवरती वाफवून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही तयार झालेले आहेत. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं. पूर्ण थंड झाल्यावरती मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि तयार आहेत आपले हळदीच्या पानातले काकडीचे panmode. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप चविष्ट लागतात. तर बघू शकता अगदी व्यवस्थित वाफलेला आहे पानमोडा. तर आजची ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.